मी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रदीप झालटे बार्शी शहर पोलीस ठाणे बार्शी शहर पोलीस ठाणेकडून गेल्या आठवड्यामध्येच सार्वजनिक रस्त्यावरती तसेच मोकळ्या प्लॉटिंगमध्ये मोकळ्या मैदानामध्ये वाढदिवस साजरे करणे तसेच मद्यपान करणे हे जे किंवा उन्हाळक्या करणे या लोकांवरती बार्शी शहर पोलीस ठाणेकडून बत्तीस लोकांवरती कारवाई करण्यात आलेली होती त्याचप्रमाणे आजही बार्शी उपविभागाचे नूतन डी वाई एस पी आदरणीय श्री अशोक सायकर सर तसेच बार्शी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी बालाजी कुकडे सर यांच्या मार्गदर्शनानुसार आजही बार्शी पोलीस ठाणेकडून अधिकारी व कर्मचारी यांच्या टीम नेमून बार्शी पूर्ण बार्शी शहर परिसरामधील सार्वजनिक रस्ते तसेच मोकळे प्लॉटिंग मैदाने या ठिकाणी जाऊन पोलिसांनी अशा लोकांवरती सार्वजनिक ठिकाणी वाढदिवस साजरा करणे तसेच मद्यपान करणे अशा लोकांवरती कारवाई करून त्यांना पोलीस ठाणे आणून एकूण अडतीस लोकांवरती महाराष्ट्र पोलीस कारवाई करीत आहोत तरी बार्शी पोलीस ठाणेकडून बार्शीतील तमाम जनतेना असे आवाहन करण्यात येते की अशा प्रकारे यापुढे सार्वजनिक ठिकाणी वाढदिवस साजरा करणे किंवा मद्यपान करणे जेणेकरून सार्वजनिक जनतेला त्रास होईल असे कृत्य न करण्याबाबत आवाहन करण्यात येत आहे यापुढेही बार्शी पुल ठ पोलीस ठाणेकडून अशी कठोर कारवाई करण्याची कारवाई हे चालूच राहील